सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्रीगोंदा शहरातील काष्टी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलातील एका कृषी दुकानाच्या गोडाऊनला आग लागून मोठं नुकसान झालंय. ही घटना आज सकाळी घडली आहे. शहरातील काष्टी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलातील श्रीराम ॲग्रो या खताच्या दुकानाच्या गोडाऊनला आग लागली आहे. यामध्ये रासायनिक खतं, औषधं जळून खाक झाली आहेत. नगर परिषदेचं अग्निशमन दलाचं वाहन तात्काळ घटनास्थळी हजर झालं, तर आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. भीषण आगीमुळे गोदामाचं मात्र मोठं नुकसान झालंय. आग इतकी भीषण होती की परिसरामध्ये धुराचे प्रचंड लोळ निर्माण झाले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दीही झाली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.